देवासाठी प्रदक्षिणा घालताय. प्रदक्षिणा नियम, मंत्र, कोणत्या देवासाठी किती प्रदक्षिणा घालाव्यात जाणून घ्या. देवी देवतांची परिक्रमा करणे अर्थात प्रदक्षिणा हा पूजेतील महत्त्वाचा भाग असतो. परिक्रमा करणे याचा अर्थ असा की देवतेच्या मंदिराच्या भोवतीने फेरी मारणे. पण फार कमी लोकांना हे माहीत असते की कोणत्या देवतेची परिक्रमा किती वेळा केली जाते आणि परिक्रमा करताना कोणत्या मंत्राचा जप केला पाहिजे. चला तर जाणून घेऊ कोणत्या देवाच्या किती प्रदक्षिणा घातल्या पाहिजेत. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. एखादे मंदिर, देवी देवता, नदी किंवा झाड यांची परिक्रमा करण्याची फार जुनी परंपरा आहे. ही प्राचीन परंपरा हिंदू धर्मात फार महत्त्वाची मानली जाते. मान्यता अशी आहे की देवाच्या आजूबाजूची ऊर्जा ग्रहण करण्यासाठी ही प्रदक्षिणा केली जाते. हिंदू धर्मात बऱ्याच देवी देवता आहेत आणि प्रत्येक देवतेची प्रदक्षिणा करण्याची संख्या शास्त्रामध्ये वेगवेगळे सांगितलेले आहे. बऱ्याच लोकांना याची माहिती नसते की कोणत्या देवतेच्या किती प्रदक्षिणा केल्या पाहिजेत. चला तर जाणून घेऊ कोणत्या देवाच्या किती प्रदक्षिणा घातल्या पाहिजेत. शिवलिंग. शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा केली जात नाही. शिवलिंगाची अर्ध परिक्रमा केली जाते. शिवलिंगाची परिक्रमा करताना अभिषेकची धार ओलांडू नये असे मानले जाते. भगवान विष्णू आणि त्यांचे अवतार. भगवान विष्णूला 5 वेळा प्रदक्षिणा घालावेत, त्यामुळे तुमच्या अतृप्त इच्छा पूर्ण होतात. भगवान हनुमान. भगवान हनुमान यांच्या 3 परिक्रमा केल्या जातात. दुर्गा माता, मग सर्व देवी यामध्ये येतात. देवीसाठी एकच परिक्रमा केली जाते. सूर्यदेव. सूर्यदेवाला 7 प्रदक्षिणा घातल्या तर अक्षय पुण्य प्राप्ती होते अशी मान्यता आहे. गणपती. गणपतीला 3 प्रदक्षिणा घातल्या पाहिजे, म्हणजे त्याची कृपा राहते आणि कार्यसिद्धी होते. पिंपळाचे झाड. पिंपळाच्या झाडाच्या 108 परिक्रमा केल्याने चांगले फळ मिळते. श्रीराम किंवा श्रीराम दरबार 4 परिक्रमा घालाव्यात. श्रीकृष्ण किंवा राधाकृष्ण यांना 4 परिक्रमा घालाव्यात. तसेच शनिदेव. शनिदेव यांना 7 परिक्रमा घालाव्यात.
प्रदक्षिणा घालण्याचे काही नियम असतात, ते नक्कीच जाणून घ्या. शास्त्रामध्ये बऱ्याच देवदेवतांना नक्की किती प्रदक्षिणा घालाव्यात याचा उल्लेख नाही. अशा देवदेवतासाठी तुम्ही 3 प्रदक्षिणा करू शकता. प्रदक्षिणा घातल्यास सुरुवात केली की ती पूर्ण करावी, अर्धवट प्रदक्षिणा घालू नये असे शास्त्रात सांगितले जाते. प्रदक्षिणा घालताना मन एकाग्र असावे, कोणाशी बोलू नये. प्रदक्षिणा घालताना कोणत्या मंत्राचा जप केला पाहिजे ते नक्कीच जाणून घ्या. प्रदक्षिणा घालताना ज्या देवासाठी प्रदक्षिणा घालत आहात त्यांचे ध्यान केले पाहिजे आणि खालील मंत्राचा जप केला पाहिजे. तो मंत्र असा आहे: यानी कानीच पापानी जन्मांतर कृतानीच तानी सर्वांनी नशयंतु प्रदक्षिणे पदे पदे. या मंत्राचा अर्थ असा आहे की जीवनात चुकून घडलेले आणि पूर्वजन्मातील सर्व पाप आणि चुकीचे कर्म परिक्रमासोबत संपून जावेत. हे परमेश्वरा, मला सदसद बुद्धी दे. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.